नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बहिणाबाई चौधरी नुसतं नाव जरी घेतलं तरी प्रत्येक मराठी माणसाच्या अंतरंगात त्यांचे काव्य तरंगळू लागतं. बहिणाबाईंचा जन्म जळगाव जिल्ह्यातील आसोदे या गावी महाजन आडनावाच्या शेतकरी कुटुंबात झाला. त्या स्वतः निरक्षर असूनही मोठमोठ्या विचारवंतांना विचार करायला लावणारी अशी त्यांची काव्यरचना. बहिणाबाई या शेतात काबाड कष्ट करणाऱ्या गृहिणी होत्या. शेतात काम करताना, जात्यावर दळण दळताना आणि चूल फुंकताना त्यांच्या तोंडातून आपोआप ओव्या बाहेर पडत असत. बहिणाबाई कष्टाळू होत्या. स्वतःच्या सामर्थ्यावर त्यांचा विश्वास होता. दैववादापेक्षा प्रयत्नवाद अधिक श्रेष्ठ आहे अशी त्यांची धारणा होती. त्या कधी रडत बसल्या नाहीत की कोणाला दोष देत बसल्या नाहीत. उलट धीराने आयुष्यातील प्रत्येक घटनेला किंवा प्रसंगाला सामोरे गेल्यात. बहिणाबाईंच्या कवितांमधून आपल्याला निसर्ग भेटतो, नात्या नात्यातील परस्पर संबंध जाणवतो, स्त्रीविषयक दृष्टिकोन जाणवतो आणि उपदेशाचे देशी बोलही जाणवतात. सहज सुंदर विनोदाची खोली जाणवते. त्यांच्या कवितातून गद्य वाक्प्रयोग, बोलीभाषेची नाना सुंदर वळणे, शब्दांचा अचूक वापर आणि सरलता यांचा मिलाप जाणवतो. त्यांनी लिहिलेल्या कवितांमधून आपण थेट त्या कवितेतील अनुभूतीशीच जाऊन भिडतो. वेडीवाकडी वळणे न घेता सहज सुंदर अशी बहिणाबाईंची काव्यरचना. कोण म्हणे आसोद्याची लेक आहे व अडाणी, कोण म्हणे आसोद्याची लेक आहे व अडाणी, कसं जगावं जगात शिकवते तिची वाणी, कसं जगावं जगात शिकवते तिची वाणी, तीच झाली तिचा गुरु ज्ञान पाजल जगाले, तीच झाली तिचा गुरु ज्ञान पाजल जगाले, जणू भर उन्हाळ्यात पाना दाटला ढगाले, जणू भर उन्हाळ्यात पाना दाटला गाले. खेत निंदता निंदता तिने वेचला पाऊस. खेत निंदता निंदता तिने वेचला पाऊस. आणि मनाच्या डोयात उभा टिपला माणूस. आणि मनाच्या डोयात उभा टिपला माणूस. तिच्यासाठी पांडुरंग आला धावत पिकात. तिच्यासाठी पांडुरंग आला धावून पिकात. देव लाडाने नांदतो तिच्या परिभाविकात. देव लाडाने नांदतो तिच्या परिभाविकात. माझ्या बहिणाबाईची वती सरस्वती माय. माझ्या बहिणाबाईची वती सरस्वती माय. तिनं जाणलं म्हणाले आणि म्हटलं वडाय. तिनं जाणलं म्हणाले आणि म्हटलं वडाय.